लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुती आता जोमानं विधानसभेच्या तयारीला लागली आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्पातून बऱ्याच योजना जाहीर केल्या. यापैकी सर्वाधिक चर्चा झाली ती मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची आणि त्यानंतर लाडका भाऊ, मोफत शिक्षण, मोफत वीज या आणि अशा कितीतरी. लोकसभेला संविधान, पक्षफूट, आरक्षण अशा विविध गोष्टींचा फटका महायुतीला बसला. आता विधानसभेला सामोरं जाताना महायुतीनं कल्याणकारी योजनांवरती भर दिलाय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागांवरती महाविकास आघाडी तर सतरा जागांवरती महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला होता. महायुतीनं निवडणुकीपूर्वी पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा दावा केला, मात्र त्यांना अवघ्या सतरा जागा मिळाल्यानं महायुतीला मोठा फटका बसला. विधानसभा निवडणुकीत सुद्धा याच पॅटर्नची पुनरावृत्ती होईल अशी भीती म्हणून की काय, महायुतीनं आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली. आता योजनांचा महायुतीला विधानसभेत कसा फायदा होणार? निवडणुकीला नजरेसमोर ठेवून महायुतीनं आणलेल्या योजना नेमक्या कोणत्या, पाहूयात आजच्या आपल्या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. महायुती सरकारने आणलेल्या सगळ्या योजनांपैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्या योजनांचा केंद्रबिंदू ठरली. या योजनेनुसार एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना राज्य सरकार महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत करणार आहे. चौदा ऑगस्ट पासून या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. मात्र राज्य सरकारनं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या प्रचाराच्या पातळीवरती लाभ मिळवायचा अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी अर्थसंकल्पामध्ये ही योजना जाहीर करणं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या योजनेत झालेले बदल सांगितले आणि मग देवेंद्र फडणवीसांनी या योजनेची सविस्तर माहिती अधिवेशनात सांगितली. थोडक्यात काय तर महायुतीच्या प्रत्येक पक्षाकडून या योजनेचं श्रेय घेण्याची स्पर्धा झाली. निवडणुकीच्या अगदी तोंडावरती महिला मतदारांना केंद्रस्थानी ठेवून जाहीर केलेल्या लाडकी बहीण या योजनेचे किमान चार तरी हप्ते मतदानाच्या आधी महिलांच्या खात्यावरती टाकायचे असा उद्देश महायुती सरकारचा. मध्य प्रदेशात असलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार पुन्हा एकदा आलेलं होतं. या योजनेचा झालेला थेट फायदा लक्षात घेता त्याच धर्तीवरती या लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत फायदा व्हावा असं भाजपला अपेक्षित आहे आणि त्याचसाठी सरकारने जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित दोन हप्ते महिलांच्या खात्यावरती जमा होतील असं जाहीर केलं. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे चार हप्ते सलग महिलांच्या खात्यात जमा झाल्यास महिला मतदारांचा विश्वास संपादन करण्यास महायुती यशस्वी होईल आणि त्यांचा मतांमध्ये फायदा होईल अशी एक शक्यता महायुतीला वाटते आहे.
अस्तित्वाचा प्रश्न समोर उभा असलेला माणूस अगदी कुठल्याही थराला जातो. तो अस्तित्वासाठी धडपड असते त्याची. व्यक्ती आणि सरकार यामध्ये फारसा फरक नाहीये हे गेल्या काही दिवसात राज्यातील महायुती सरकारकडून सुरू असलेल्या बेसुमार घोषणातून दिसतंय. चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या शेती पिकांना मोफत वीज, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ, गरजू महिलांकरता गुलाबी ई रिक्षा, वारकऱ्यांसाठी महामंडळ अशा एक ना अनेक योजनांची दररोज घोषणा केली जाते. विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होईपर्यंत आणखी पाच पन्नास घोषणा केल्या जातील असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. राज्यात महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आहे, पण राज्यातील लाडक्या भावांचं काय असा प्रश्न विरोधक विचारत होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावासाठी सुद्धा घोषणा केली. लाडका भाऊ योजनेच्या अंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दर महिन्याला सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टँडअप देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना आकर्षित केल्यानंतर महायुतीनं आता लाडक्या भावांना म्हणजेच राज्यातील तरुणांना आपल्या बाजूनं वळवण्यासाठी किंवा अप्रत्यक्षपणे त्यांच्या मतांसाठी लाडक्या भावाची घोषणा केली, ज्याचा मात्र लाडक्या बहिणीसारखा जास्त काही बोलबाला झाला नाही. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीनं राज्यातील बावन्न लाखांहून अधिक कुटुंबांना दरवर्षी तीन तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यातील मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा महायुतीनं एक योजना आणली, ज्यात मुलींचं बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुलींना आपलं उच्च शिक्षण पूर्ण करता यावं यासाठी सरकारमार्फत त्यांची कॉलेजची फीज माफ केली जाते. ज्या मुलींच्या पालकांचं आठ लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न आहे अशा मुलींच्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या जे मागास प्रवर्गातील आहेत अशा मुलींच्या सर्व अभ्यासक्रमाची शंभर टक्के शैक्षणिक शुल्क शासनामार्फत भरली जाणार आहे. एकूण सहाशे अभ्यासक्रमांसाठी ही योजना लागू आहे. यात पदवीच्या B A, B S C, B com या पारंपरिक कोर्सेसचा समावेश आहे, तर वैद्यकीय, अभियांत्रिकी शिक्षण, law, B Ed, pharmacy, agriculture, व्यव-, व्यवस्थापकीय कोर्सेस आणि इतर खाजगी प्रोफेशनल कोर्सेसचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. राज्यावर सध्या सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटींचं कर्ज आहे. मात्र या आणि इतरही घोषणांमुळे तिजोरीवरती पडणारा बोजा काही हजार कोटी रुपयांचा असेल यात काही शंका नाही. थोडक्यात राज्यातील विद्यमान सरकार विधानसभा निवडणुकीला सामोरं जाईपर्यंत पुढील सरकारवरती किमान एक लाख कोटी रुपयांचा बोजा वाढवून ठेवणार एवढं नक्की. राज्यातील सध्याचे सत्ताधीश त्यांच्या पूर्वसुरींनी मळवलेल्या वाटेनच वाटचाल करतायत. सुशीलकुमार शिंदे दोन हजार दोन मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ अशी घोषणा केली होती आणि दोन हजार चारच्या निवडणुकीआधी शेतकऱ्यांना शून्य आकाराची वीज बिलं देखील पाठवली गेली.
याचा मोठा प्रभाव पडला आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी congress ला निवडून दिला. निवडणूक सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वात लढली गेली, मात्र congress ने सुशीलकुमार शिंदे यांच्याऐवजी विलासराव देशमुखांना पुन्हा एकदा संधी दिली आणि सुशीलकुमार शिंदे यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून निवृत्ती स्वीकारायला लावली. परंतु विलासरावांनी शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि दाम दुपटीने बिलं वसूल करण्यात आली. आधीच कर्जबाजारी असलेला शेतकरी यामुळे अधिक त्रस्त झाला. सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना अशाच मोठमोठ्या घोषणा करून जनतेला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, मात्र या घोषणा प्रत्यक्षात पूर्ण कशा होणार याबाबत मात्र शंका आहे. वीस वर्षापूर्वीच्या या इतिहासाची आठवण करून देण्याचा आमचा एवढाच हेतू आहे की निवडणुकीपूर्वी खैरात वाटणारी पुन्हा त्याच पदावरती येतात असं नाही. किंबहुना शिंदे हे स्वतः मुख्यमंत्री झाले असले तरी त्यांनाही मोफत विजेचा निर्णय दीर्घकाळ अंमलात आणणं शक्य झालं नसतं. मात्र देशमुख यांना शिंदे यांनी दिलेला शब्द ज्या सहजतेने फिरवणं शक्य झालं तसं ते शिंदे यांना शक्य झालं नसतं. केंद्र सरकार देखील कोरोना काळापासून ऐंशी कोटी गोरगरीब भारतीयांना पाच किलो धान्याचं वाटप करत आहे. सामान्यांच्या बँक खात्यात थेट आर्थिक लाभ जमा करण्याच्या अनेक योजना केंद्र सरकारने गेली दहा वर्ष अंमलात आणल्यात. त्या बळावरतीच आपण चारशे पेक्षा जास्त जागा जिंकू असा विश्वास केंद्र सरकारला वाटत होता, मात्र तसं काही झालं नाही. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा जिंकण्याच्या घोषणा करणाऱ्यांची एक अंकी जागांवरती घसरगुंडी झाल्यानं आणि महाविकास आघाडीनं तीस जागा जिंकल्यामुळे आता सत्ताधाऱ्यांना भाऊ बहिणीसाठी अनेक नातेसंबंधांची आठवण झाली आहे. मात्र आता अवघ्या तीन ते चार महिन्यात विधानसभा निवडणुका आहेत, त्यामुळे या योजना राबवणार कधी आणि त्याचा प्रचार करणार कधी असा प्रश्न सत्ताधाऱ्यांपुढे उभा ठाकला होता. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील विधानसभा निवडणुका या डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे ढकलण्याचा घाट घातल्याची कुजबूज सुद्धा सुरू आहे. थोडक्यात काय तर लोकसभेत जे झालं ते पुन्हा एकदा होऊ नये म्हणून डॅमेज कंट्रोल महायुतीनं केल्याचं दिसतंय. मात्र याचा फायदा सुद्धा महायुतीला होण्याची तितकीच शक्यता आहे. या योजनांचं मतांमध्ये रूपांतर सुद्धा होऊ शकतं आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सुद्धा स्थापन होईल असा कुठेतरी वाटतंय. हा पण त्या सरकारमध्ये कोण कोण असतील यावर मात्र आत्ताच सांगू शकत नाही. महिला असेल, मुली, तरुण, शेतकरी यांची मतं जिंकण्यासाठी महायुतीनं या योजनेचा पाऊस पाडलाय. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, या योजनांचा महायुतीला विधानसभेत खरंच फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.